नमस्कार, मी मधुकर सडमेक, जयसेवा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही उभे आहोत अ, सार्वजनिक बांधकाम विभाग अ, कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर. तर नुकतेच या ठिकाणी हर्षवर्धन बाबा आत्राम व डॉक्टर मिताली ए, ताई आत्राम यांच्या अ, मार्गदर्शनात या ठिकाणी चमू आलेली आहे. या संपूर्ण पाचही तालुक्याच्या गंभीर जे समस्या आहे, रस्ते, रोड आणि पुलिया, तर या संदर्भात माझ्यासोबत आहेत हर्षवर्धन बाबा. बाबा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर बाबा, मला आता तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला नुकतेच भेटले आणि त्या ठिकाणी चर्चा झाली आहे, तर चर्चेमध्ये काय निष्पन्न झालेलं आहे?
हम ई साहब के पास आए हैं कि सात साल से जो काम नहीं हुए, बाबा इतनी निधि लाते हैं, प्र- प्रशासन को बोल बोलते हैं, जो काम नहीं हुए वो क- काम के लिए हम इस ई के पास आए हैं। ए, न- अगर ये नहीं हुआ तो हम अ, इस ई को बोल के आए हैं, अगर ये काम नहीं हुआ ये पच्चीस तारीख को हम इसके ज़्यादा से ज़्यादा हम मोर्चा निकालेंगे.
अच्छा, तो क्या उनका रिस्पॉन्स क्या था सर?
अब वो बोल रहे "टाइ- समय समय दीजिए, पर हमने बोला अब वो समय हम सात साल से आपको दिए दे चुके हैं, अभी समय नहीं है, अभी काम काम करके दिखाइए.
ठीक आहे. तो इस अ, सोबतच अ, माझ्यासोबत आहेत अ, अ, जि- अ, जिल्हा कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अ, रियाज भाई. तो रियाज भाई, तो आपका इसके बारे में क्या है?
माझं एवढंच म्हणणं आहे की माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेब, अहेरी विधानसभा क्षेत्राचे आमदार, यांनी शासनाच्या छातीवर बसून आणि विशेष म्हणून अहेरी विधानसभा क्षेत्राचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने भरपूर निधी आणलेले आहे. पाचही तालुक्यामध्ये विकासाचे काम सुरू आहे, रस्ते सुरू आहे, ब्रिजचे काम सुरू आहे. परंतु काही मुजोर ठेकेदार आणि अधिकारी वर्ग यांच्या दुर्लक्षामुळे, यांच्या निष्काळजीपणामुळे या जे काम ज्या कालावधीत व्हायला पाहिजे त्या कालावधीत होत नाही. हे आमच्या आणि जनतेचा रोष आहे. कारण आला आपला प्राणितापासून तर अहेरीपर्यंत जे तीन किलोमीटरचा रस्ता आहे ते जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये माननीय डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब याचं उद्घाटन केले आणि दोन हजार पंचवीसचाही जानेवारी निघून गेला आणि जवळपास एक वर्षाचा वर होत आहे. परंतु एक गुप्ता म्हणून ठेकेदार आहे, त्या ठेकेदाराने जाणून बुजून मुजोरीने तो काम विलंब करून आतापर्यंत काम झालेला नाही. त्याच्या निष्काळजीपणामुळे, अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आज दोघांचा जीव गेलेला आहे. एस बी कॉलेज समोर अपघात झाला आणि त्याचा जबाबदार कोण आहे, याची जबाबदारी कोण घेणार, हा एक प्रश्न आहे. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ता पदाधिकारीगण, आमची महायुतीमध्ये सत्ता आहे, शासन चांगला काम करत आहे, निधी देत आहे, परंतु यांच्या निष्काळजीपणामुळे सर्व काम रखडलेले आहे आणि ते काम या अधिकारी वर्गांच्या आणि ठेकेदारांच्या छातीवर बसून ते काम पूर्ण करून घेण्याचं ते सर्व जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ता पदाधिकारी एवढा दम ठेवते. जर हे आम्ही पंचवीस तारखेच्या यांना अल्टिमेट दिलेला आहे, या पंचवीस तारखेपर्यंत जर यांनी कामाची सुरुवात केली नाही, गड्डे बुजवले नाही, तर आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहोत बोरीमध्ये आणि तीव्र आंदोलन होणार आहे. इथं इथं खपून घेणार नाही मनमानी यांची. पुष्कळ झाला मनमानी, लोकांना अधिक त्रास होत आहे, लोकांना लोकांच्या गाड्या खराब होत आहे, वाहन खराब होत आहे. याच्यासाठी लोकांच्या लोकांना सुख सुविधा मिळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार, आंदोलन करणार, वेळ पडल्यास जेल भरो आंदोलन सुद्धा आम्ही करणार. आम्ही ऐकणार नाही आता. आणि याच्यामुळे याचा परिणाम असं होत आहे, जे विकास महामेरू म्हणून ओळखले जातात धर्मराव बाबा आत्राम साहेब, एवढी निधी आणतात, जनतेसाठी रात्रंदिवस मेहनत करत आहे, पण यांच्या निष्काळजीमुळे आमचे धर्मराव बाबा आत्राम साहेबची छबी कुठेतरी मलिन होत आहे. हे आम्ही अद्याप होऊ देणार नाही. जर असे षडयंत्र करत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आज आम्ही आव्हान करत आहोत, शासनाचे जे अधिकारी वर्ग आहे आणि ठेकेदार वर्ग आहे ते मीडियाच्या माध्यमातून आम्ही जाहीर करत आहोत. हे मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आमचे आव्हान पोहोचणार आणि तत्काळ कामाला लागणार, नाहीतर रस्त्यावर उतरून यांची खैर करणार खैर राहणार नाही. यांना वेळ पडला जोडो मारून आंदोलन सुद्धा होऊ शकते, असे जिल्हा कार्यकारी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रियाज भाई शेख यांचं आव्हान आहे.
धन्यवाद. हे होतं रियाजभाई यांचं मत आणि यासोबतच आहेत आमच्यासोबत सुरेंद्र भाऊ. तर अ, या ठिकाणी डॉक्टर मितालीताई व हर्षवर्धन बाबा यांनी अ, जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा बरेच जिल्हा कचेरीमध्ये सुद्धा त्यांनी शिक्षण विभाग आणि हे जे रस्ते विभाग यांच्याशी चर्चा केलेली आहे. परंतु या ठिकाणी शासन कुठंतरी आहे पण प्रशासन कुठंतरी नाराज वाटते का, असं तुम्हाला काय बोलायचं आहे या संदर्भात?
मला फक्त इतकंच म्हणणे आहे, आमदार साहेबांना केवळ आता पिकास अजून फावडा हे हाती घेण्याची वेळ हे कंत्राटदार व अधिकाऱ्यांनी आणलेली आहे.
बरोबर.
आता आमदार साहेबांना फावडानं पिकास घेऊनच रस्त्यावर उतरून काम करावं लागेल की काय, इतकी नामुष्की केवळ आणि केवळ कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने.
अच्छा.
आमदार साहेबांची जर ख्याती किंवा त्यांची ओळख जर पाहिलं तर एक अ, विकासाचा महामेरू म्हणून एक संघर्षमय, त्यांनी आपल्या जीवनामध्ये एक संघर्ष करून दांडगा अनुभव आहे, मुरब्बी आहे.
अ, दांडगा अनुभव आहे.
विदर्भामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांची एक वेगळी ओळख आहे. असं असतानाही त्यांची प्रतिमा कुठेतरी मलिन करण्यासाठी हा षडयंत्र तर नव्हे ना, असाही प्रश्न आमच्या पुढे उपस्थित होत आहे. त्यामुळे अ, त्यांचे सुपुत्र माननीय हर्षवर्धनराव बाबा आत्राम साहेब यांच्या व त्यांच्या अर्धांगिनी अर्थात आमदार साहेबांच्या स्नुषा डॉक्टर मिताली आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वामध्ये मागील दहा दिवसापासनं कार्यालयाचे उंबरडे झिजवणे सुरू आहे.
बरोबर बरोबर आहे.
त्यांचा तो मागोवा घेणे आहे, त्यांचा ते फॉलोअप घेणे आहे. अधिकाऱ्यांना ते वारंवार वारंवार सूचना देऊन राहिले, सांगून राहिले की बा तुम्ही रस्ते बनवा, विकास कामांना तुम्ही गती द्या. परंतु हा थंड बस्त्यामध्ये जैसे ते परिस्थिती दिसत आहे. त्यामुळे त्यांचाही आता अ, ते आता थोड्या वेळ आधी बोललेच आहेत, त्यांचं काय मिशन आहे काय नाही ते सा- सांगितलं आहे. रियाजभाईंनी सुद्धा बोललेलं आहे. आमची फक्त प्रशासनाला एकच विनंती आहे की जे धर्मरावबाबा आत्राम साहेब या भागासाठी तुम्हाला कुठल्याच निधीची कमतरता करून देऊन नाही राहिले ना, तुम्ही सांगा ना की बा या रस्त्यासाठी आम्हाला पैसा कमी अ, पडत आहे किंवा निधीच नाही, असं तुम्ही स्पष्ट बोला.
हं. बरोबर बरोबर आहे.
परंतु बाबांनी इथं भरभरून आणलेलं आहे.
हां.
भरभरून आणले असतानाही केवळ आणि केवळ दुर्लक्षपणामुळे, निष्काळजीपणामुळे, अनदेखी ज्याला म्हणतात, अनदेखीपणामुळे हा सारा प्रकार जो सुरू आहे ते कदापिही सन्माननीय धर्मरावबाबा आत्राम साहेबांचे जे चाहते आहेत ते खपवून घेणार नाही.
बरोबर.
समजा हे काम अडवण्यासाठी किंवा कामात दिरंगाई करण्यासाठी जर कोणाचे षडयंत्र किंवा कोणाचं काही असं प्लॅन असेल तर तेही आम्ही खपवून घेणार नाही. आमचं आता एक शेवटचं अल्टिमेटम सन्माननीय हर्षवर्धनराव बाबा आत्राम व डॉक्टर मिताली आत्राम यांनी अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत रवा साहेब म्हणून, त्यांची भेट घेतली. त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही तात्काळपणे आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तुम्ही रस्त्यांची दुरुस्ती करा, जिथे नव्याने काम करता येईल तिथं कामाची सुरुवात करा असं सांगितलेलं आहे. बघू आता दोन चार दिवसामध्ये काय होते तर.
ठीक आहे. रस्त्याची दयनीय व्यवस्था आहे या ठिकाणी. तर अ, माननीय आमदार साहेब यांनी निधी येथे आणलेला आहे, परंतु त्या ठिकाणची जे प्रशासकीय यंत्रणा आहे हे कुठेतरी निराश दिसून राहिलेलं आहे, त्यामुळे हे कामं अडकले आहेत. परंतु आता संपूर्ण जे कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे, अजित पवार गटाचे, हे रस्त्यावर उतरलेले आहेत. तर काही होईल तरी हे रोड जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत दम घेणार नाही. या ठिकाणी डॉक्टर मितालीताई व हर्षवर्धन बाबा आत्राम व त्यांचं संपूर्ण चमू या ठिकाणी या आवर्जून सांगितल्या. मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूज, गडचिरोली. धन्यवाद.